हॅलो.
Ramraje बोलतात का?
बोलतोय.
मला सोमनाथ दादांनी नंबर दिला तुमचा.
हां हां, बोला ना.
हां, काय म्हणत होते तुम्ही त्यांना?
काय झालं, तुमचं काय विषय?
ॲक्च्युली नाही का सर, तो म्हणजे जबरदस्ती नाही का, तो जबरदस्ती नाही का प्रपोज केला त्यांनी आणि म्हणजे सर्वांना सांगत फिरत होता की माझी गर्लफ्रेंड आहे असं तसं म्हणून. मी म्हटलं तू असे कामं कशाला करतो असे, तर त्याला स्वतः म्हटलं त्याला राग आला त्या गोष्टीचा, राग आला तर त्याने फोटो आणि व्हायरल, म्हणजे मी म्हटलं त्याला तुला राहायचं आहे तर फ्रेंड म्हणून राहा, पण मी असे फालतू कामं नाही करू शकत म्हटलं. तर तो बोलत आहे की जर तू माझी नाही झाली तर मी पण तुला नाही देणार, असं तसं फालतू कामं करत होता.
तुम्ही प्रेम करताय का त्याच्यावरती?
फोटो आणि नाही.
अच्छा, मग फोटो कसले व्हायरल करतोय तो?
तो स्वतः माझ्यावर करतो, तो जबरदस्तीनं बोलून राहिला का तू माझ्यासोबत राहा म्हणून असं लग्न कर असं.
नाही नाही, फोटो कसले व्हायरल करतोय म्हटलं.
फोटो माझे स्वतःचे.
तुम्ही त्याला भेटले का?
नाही नाही नाही, माझे सिंगल पिक.
अच्छा, सिंगल पिक आहेत का?
हां.
मग सिंगल पिक कुठून घेतले त्यानं?
इन्स्टा.
अच्छा, इन्स्टावरून. मग व्हायरल करून काय म्हणजे काय करतो नेमकं, म्हणजे व्हायरल म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये?
म्हणजे तो म्हणत आहे का व्हायरल केले तर मी त्याच्यासोबत म्हणजे बोलेल असं तसं म्हणून.
हां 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 हां, काय नाव आहे त्याचं?
त्याचं विशाल नाव आहे.
अच्छा, तुम्ही कुठून बोलताय, तुम्ही कुठले आहेत?
मी यवतमाळ.
यवतमाळ. अच्छा, मग तुमची आणि त्याची ओळख कशी काय?
असंच इंस्टाग्रामवरून झालं.
होय का? मग तुम्ही शिकायला आहेत का?
नाही, मी जॉब करते सर.
कुठे?
वणीला.
हो का? बरं बरं. आता तुम्ही जर जॉब करताय, तुमची परिस्थिती ठीक आहे का घरची?
हां, ठीक आहे.
हो का?
हां.
ठीक असून जॉब करताय का?
म्हणजे सर आता जॉब लागली तर बँकमध्ये करत आहे मी.
हो का? मग या व्यक्तीचा खूप त्रास होतोय का तुम्हाला? किती वर्षापासून होतोय?
किती वर्षापासून नाही, हे दुसऱ्यांदा प्रकरण झालं आहे.
अरे बापरे.
पहिल्यांदा पण केलं होतं, आता हे परत दुसऱ्यांदा. म्हणजे सर्वांना म्हणजे असं रेंटनं विकल्या टाईप नाही का, तो सर्व ग्रुपवर व्हायरल करतो की 300 रुपये रेंट आहे इथं असं तसं म्हणून.
अरे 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 अरे, हो का? बरं बरं बरं. मग आता तुम्हाला काय इच्छा आहे की मी काय मदत करावी?
त्याला म्हणजे असं काहीतरी हे करा जेणेकरून तो असं दुबारा नाही केला पाहिजे.
हो का? त्याचा नंबर आहे का तुमच्याकडे?
हो, आहे.
तो पुण्यामध्ये कुठं राहिला आहे?
मला नाही माहिती ते, त्याच्याबद्दल मला तेवढी इन्फॉर्मेशन नाही, फक्त माहिती आहे की पुण्यामध्ये राहतो.
बरं. तुम्ही कधी भेटले का त्याला?
नाही, आजपर्यंत मी बघितलं पण नाही.
नक्की? नक्की?
हां, नक्की.
100%. तुम्ही कुठल्याही चुकीमध्ये सापडू नका.
आईची आईची शपथ घ्या, मी बोलत नाही सर.
नाही नाही, शपथ खाऊ नका. काय, तुम्ही माझ्याकडे आलात, ऐका ना, ऐका ना, तुम्ही माझ्याकडे आलात, माझं नाव सोमनाथला माहिती आहे काय?
मी अजूनपर्यंत बघितलं पण नाही त्याला. हां. हां. हां हां.
आपला तुमच्या सोमनाथ गावाला पण नाही का आपला ग्रुप चालतो, नाशिक जिल्ह्यामध्ये आपला ग्रुप आहे मोठा.
आणि त्याचा आपण अध्यक्ष आहे त्या ग्रुपचा काय.
अच्छा अच्छा.
आणि मला खूप मोठ्या अपेक्षेने तुम्ही फोन केला आहे आणि फोन केला याचा अर्थ 50% तुमचं काम झालं काय.
अच्छा.
आणि त्याशी बोलतो मी आणि तुम्हाला तो त्रास देणार नाही काय. आणि काय नाव आहे तुमचं?
विशाखा सुगरवार.
हां,
विशाखा सुगरवार.
बरं बरं, ठीक आहे. आणि इथून पुढं असं काही करू नका. आपल्या आईवडिलांच्या खूप मोठ्या अपेक्षा असतात तुमच्याकडून.
सर, माझं काही असं आहेच नाही त्याच्याशी, फक्त नाही का तो म्हणजे जबरदस्ती करत होता म्हणजे.
नाही नाही, काय हरकत नाही. याच्या पुढे तो जबरदस्ती करणार नाही आहे. तो पुण्यातला असू द्या नाही तर मुंबईमधला का कुठला बादशाह का असं काय.
ओके.
आपल्याकडे आहे, आपण पण काही कमी नाही आहे कुणाला, बरं का.
हां.
हां, त्याच्या घरातनं उचलून आणायला कमी करणार नाही आपण. हां, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
बरं.
हां, हे लवकरच कळवतो. मला नंबर व्हॉट्सअप करा.
कोणाचा त्याचा?
हो.
सोमनाथकडे आहे, सोमनाथकडून घेता का विचारते.
नाही नाही, तुमच्याकडे आहे का?
आहे माझ्याकडे.
हां, ठीक आहे. की तो तुम्हाला काय बोलला?
सॉरी बोलला ना.
हां,
याच्यानंतर असं नाही वागत असं बोलला.
बोलला ना?
हां.
बरं बरं बरं. आता नाही तो करणार तुम्हाला. त्याला माहिती झालं, आपण त्याला जागेवर ड्रॉप केलाय. तो पुणे शहरातल्या कुठल्या पण कानाकोपऱ्यात राहिला, त्यानं मला सांगितलं नाही, पण त्याला जागेवर आपल्या पोरांनी पकडला.
हां का?
तुम्हाला सॉरी बोलला का तो? नाही करत बोलला. काय बोलला अजून?
याच्यानंतर असं नाही वागणार.
ठीक आहे. तुम्ही पण नका अशा मुलांच्या नादी लागू. आपल्या आई वडिलांचे खूप स्वप्न मोठे असतात नाही का. आपण पूर्ण करा आणि अशा लोकांकडे नका लक्ष देऊ. हां.
ठीक आहे.
हो, आणि काही अडचण आली तर फोन करा मला. हां.
Thank you.
हो हो, चालतंय. ओके.
हां.